मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत आंदोलन सुरू होणार आहे. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी अर्धापूर तालुक्यातील मेढला बुद्रुक इथला मराठी समाज बांधव आज मुंबईच्या दिशेने रवाना झाला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जरांगे पाटील यांना पाठिंबा देणार असल्याचं यावेळी मराठा समाज बांधवांनी सांगितलं आहे.
जय पांडुरंग नवले, राहणार अर्धापूर, मेढला खुर्द, तालुका अर्धापूर, जिल्हा Nanded येथून रहिवासी असून आज आमच्या मराठी समाजाला हे गांजरावणी वापरतात आणि पाला फेकून देतात. हा समाज, मराठी समाज आमचा हा शेती विकून रोजदारीच्या मागे लागलेला आहे. या सरकारचं एक तत्वी एक एक पक्षी सरकार असून महाराष्ट्रात यांचं सरकार आहे आणि पुऱ्या भारतात यायचं सरकार आहे, तरी यायला तीनशे सत्तर कलम हटवाय यायला पा दहा दिवस लागत नाही. यायला राम मंदिराचा मुद्दा उचलाय, यायचं हे करा यायला हे होत नाही. आणि मराठी समाजाला आरक्षण द्याय यायची जरा तकलीफ होती. मराठी समाजाला आरक्षण का देत नाहीत? यांच्या संग समदे नेते घ्या, यायचे समदे पक्ष महाराष्ट्रात येतात, हे गुवाहाटीला जातात, यायला चार दिवसात गुवाहाटी येते. यायचं सरकार, यायचं मुख्यमंत्री चार दिवसात यायचा मुख्यमंत्री होतो. शिंदे गट एकटं होतो, शिंदे गट आधी शिवसेनेतून शिंदे गट होतो. यायला हे का प्रकारने हे करायतात आणि मराठी समाजाला आरक्षण म्हणता, कुणबी पण प्रमाणपत्र नाही कोणाचे कुणबी इतक्या नोंदी सापडून सुद्धा ते कुणबी पण प्रमाणपत्र सापडून सुद्धा हे मराठी आरक्षण देत नाहीत. इतक्या नोंदी सापडून सुद्धा यायची तरतूद होत नाही.
तुम्ही कुठे निघालात?
आम्ही जरांगे पाटलाला सपोर्ट देण्यासाठी मुंबईला निघालेलो आहे. वर्ष झालं आमचा समाज इतर सगळ्या पक्षाच्या मागे आहे, काहीच फायदा झाला नाही आमच्या सगळ्याच्या मागे राहून, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना. आता आम्हाला कोण्याही पक्षाचं काही देणं घेणं नाही. जोपर्यंत आम्हाला जरांगे पाटील म्हणेल ती दिशा आम्ही ठरणार ठरणार आहोत. मुंबईला जाऊ.
आता लागली दोन महिन्यात निवडणूक आहेत, त्यांचा का प्रसाद होणार आहे तुम्हाला?
निवडणूक जरी लागल्या तरी आम्ही मतदानावर बहिष्कार टाकलेला. आम्ही गावात कोणाला सुद्धा येऊ देणार नाही, कोणत्याही पक्षाला. जरांगे पाटलाने जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आमचा समाज मराठा सकल समाज चालणार आहे. आम्ही मुंबईला जे निघालेलो आहे, जे आमचं हक्काचं आरक्षण आहे, जे इतर समाजाने चाळीस वर्षे त्यानं आमचं हे घेतलेलं आहे, आमचा पुरावा सुद्धा सापडून आम्हाला देत नाही. द्यायला आरक्षण दिलं तेव्हा त्याला पुरावे सुद्धा शासनाने मागितले नाहीत.
पंचावन्न लाख सापडले.
आणि आम्हाला जे आता आरक्षण मागायला आलं की आम्हाला आता पुरावे मागायले. एकोणीसशे चोपन्न पासून त्याचे लेकरं बाळ श्रीमंत झाले ना. आमचा जे समाज आहे मराठा आतापर्यंत मागं राहिलेला आहे. शिक्षण शिकून सुद्धा आमच्या समाजाला दोन दोन मार्काहून मागं टाकायला येतं, त्याचं ऐंशी मार्क टाकले तर ड्युटीला लागले, आमचं प- नव्वद असून सुद्धा ड्युटीला घेणं झाले शासन. त्याच्यामुळे आमचा मराठा समाज मागास राहिलेला आहे. हक्काचं आरक्षण असून आम्हाला सोळा टक्के आरक्षण आमचं आम्हाला ओबीसीच्या पन्नासच्या आत द्या, शासनाने द्या. भारतात आणि महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे. मोदी सरकारला आरक्षण द्यायला काय अडचण नाही याच्यामध्ये. दो दोघांची सत्ता एकच आहे, तरी बी यायला राम अयोध्येचं कालचं ग- पूजन करायची काय गरज नव्हती यायला. यायला मवरचा विचार करून समजा खुर्चीवर बसण्यासाठी, राजकारणासाठी, स्वतःच्या पोळ्या भाजून घेण्यासाठी कालचा म- राम अयोध्येचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आमच्या समाजाचा विचारच करण्यात आले, ते फक्त यायला खुर्ची प्यारी आहे राजकारणी लोकायला.